तर रामकृष्ण हरी मंडळी, jhagda jhagda चालू आहे जिथं जिथं पाहिलं तिथं jhagda करून आला तो मा भावा सांगा. तर आपला नवीन ब्लॉग मध्ये नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे तुमचं. इकडे आता आम्ही चाललो आहे वावरात. वावरात का करणे आहे करणे आहे. चला आता ए रे भाऊ. मित्रांनो, आपल्या वावरात चालू आहे गव्हाले पाणी घालणं. तुम्ही पाहू शकता इथे एक नवजल अटकला आहे. आता त्याला सुधरवायला चाललो बाबा. पाहू शकता आपल्या वावरात गहू लावला आहे आणि तिकडे पाणी चालू आहे. आता एक नवजल इचकला होता, तुम्हाला सांगितलं. आता मी त्याला सुधरवलं आहे. आता वावरात आहो आणि तुम्ही पाहू शकता आपला गहू तर भाई सणान निघला आहे, एकदम वातावरणात आहे गहू, काही टेन्शन नाही आहे गव्हाले, आहे की नाही. आता इकडे पाणी वळणं चालू आहे गव्हाले. हे रातच्यानी इथे एक क्लिप निसटली होती किल्ली, ते इथलं वल्ल झालं, ते बेकार बेकार झालं. आणि इकडे आहे आपला कापूस, तर कापूस येचणं चालू आहे. माऊली मम्मी तिकडे बाया घेऊन कापूस याच्यात आहे तिकडे थोडंसं, आणि मी इथं व्हिडिओ बनवून राहिलो. हे आपली विहीर आहे इथं पाहू शकता, लय पाणी आहे बे. हां, लय पाणी आहे, तेवढा जास्त नाही फुटलाय म्हणा. हे तुरी पाहायला आलं तर फुलं मस्त आले, पण आता तुरीले तुम्ही पाहू शकता. बस मोसम साफ राहायला पाहिजे, मस्त तूर होईल. मोसम न अगर धोका दिला तर मग आपला बी धोक्यातच काम आहे. राहू दे भाऊ, काही टेन्शन नाही आहे. तूर मस्त झाली आपण इकडे, नाही का नाही. इकडे आलो तुम्ही आता आपल्या वावरात निराकरण करायले. बाई आपले ब्लॉग सात दिवस झाले, आजच्या ना सात दिवस झाले आले नाही. आता मला लय जण म्हणत होते की ब्लॉग टाक बा, म्हणलं ठीक आहे बा, आता रोज ब्लॉग येणार, रोज पाहत जा. पान तर पा भाऊ, नाही नको पा, मी तर टाकतो. मला जे पाहते मला खूप खूप मनापासून आभार तुमचा, जे नाही पाहत त्याचा बी खूप खूप आभार, कारण की ह्या आपला सफेद सोना आणि मी एक किसान. सफेद सोना आहे, तो पैसा देते आपल्याला, पैसा आपण तो यूज करू. कास्तकाराचं कसं आहे भाऊ, वर्षातून एक वेळा पैसा येते आणि त्याला पुरं सालभर पुरवा लागते. आणि वावर म्हणजे हेच आहे का नाही, वावर आहे तर पावर आहे, फक्त मनाचे आहे ते. लेकिन मेहनत खूप लागते. जे बी कास्तकार आहे ते खूप मेहनत करते भाऊ, कारण की मला माहीत आहे मी एका वर्षापासून कास्तकारी करून राहिलो. शिक्षण बी चालू आहे पण कास्तकारीत बी थोडंसं ध्यान आहे, तर मला माहीत आहे लय मेहनत लागते. जे बी कास्तकार आहे ते खूप मेहनत करते. रात्री इकडे पाईप निसटला होता, किल्ली निसटली होती, म्हणून ते तिथं व जास्त ओलं झालं आहे, आहे का नाही. आता आपली पाईपलाईन इथं वलून झालेला आहे आणि आता आपण पाईपलाईन पलटवणार आहोत. तुम्ही फक्त पहा, कारण की इकडे मैदी लागली आता पायाले, आहे का नाही. आता आपण पलटवणार आहोत लाईन इच्छीवाली. पाहू शकता गहू बी एक नंबर निघलाय.
आपली पाईपलाईन पलटून झालेली आहे. आता मला भाई घरी काही नियोजन करायचं आहे, तर म्हणून मी पाच वाजताच घरी चाललो, साडेचार वाजता पाच वाजताच घरी चाललो लवकर, कारण की मामागं थोडंसं काही नियोजन आहे घरचं, म्हणून मला लवकर घरी जायचं आहे. पाईपलाईन पलटून झालेली आहे आपली आणि आता पाईप एकदम ओकेमध्ये आहे. रात्री लाईन येईन एक वाजता ते पाच वाजतावर सहा वाजतावर, तर मग ते वलून होऊन जाईन अपने आप. तर आता मी चाललो घरी. आपले भाऊ लोक गाडी घेऊन येऊन राहिले आता. बाबांना आणि मी ना पाईपलाईन पलटवली भाई, बाबाच्या देखता व्हिडिओ नाही बनवत मी. पुन्हा आपण अक्षय भाऊच्या दुकानामध्ये. काय रे भाऊ, आता कटिंग करतो म्हणलं पण केसच वाढली नाही आहे, नाही तर केली असती कटिंग भाई. काय हा क्वालिटी चांगली दिसून राहिली. मी म्हणजे मी चांगला दिसून राहिलो, मला आरशात दिसून राहिलो मी. आता आपण आता वावरून आलेलो आहो आणि आता अक्षय भाऊजी इथं आम्ही चांगला राहना, चांगला राहना कोण धीर नाही पाहिजेत का तुले? वा वा वा, आमच्या गावचे सुप्रसिद्ध हेअर सलूनवाले भाऊ म्हणजे आपले अक्षय भाऊ.
दिल्लीच मध्ये का?
पण आजची क्वालिटी म्हणलं एक नंबर.
धन्यवाद भाऊ.
क्वांटिटी क्वांटिटी भलाही मला नसन पटली, पाचच देतो तू, पण क्वालिटी एक नंबर आहे आजची, मला पटलं. भलाही मी न वीसचीच खाल्ले असून आणि त्या ऐकून ते काही हा, ते काही होय मग, पण क्वालिटी आज एक नंबर आहे.
या दहाचे खाल्ले असं.
तुम्ही बी या परवीन पाणीपुरी सेंटर. अगर मला व्हिडिओ पाहुणे तर दहाचे सहा आठक भेटेन का का तर पता नाही, पण तुम्ही या आणि मा नाव सांगा. पण गुपचूप एक नंबर. ते संसारले शिकते ना, मी शिकतच नाही. <laughs> मी सोडली शाळा, शाळा कॉलेज काहीच नाही शिकत आता मी. का करता का शिकून? तुम्ही शिकून का करून राहिले तुम्ही सांगा मला, का करून राहिले शिकून? हा बस का आता शाळेतून आले नाही इकडे पाणीपुरी. ह्या पाणीपुरी ह्या शिकलं नाही तरी पाय ना, रोज कमावून राहिला. तीस हजार रुपये महिना आहे भाऊचा, का पाहायचं अजून? नाही आपण इथं किती बी शिका तुम्ही, काही मतलब नाही आहे, काहीतरी करा इमानदारीनं. मी दहाचे गुपचूप खातो ना दोन चार पापड्या खातो, तर मी फायद्याचा. मला काही म्हणत की नाही म्हणा, तो व्हिडिओ काढायला कधी म्हणत नाही. भाऊ चांगला सोबती आहे या, म्हणजे कधीच काही म्हणत नाही. आता पहा दोन पापड्या माझ्या हातातच आहे आणि दहा वीस रुपयाचे गुपचूप नसून खाल्ले मी बराबर, आणि चार पाच पापड्या होऊन गेला आता वरी खाऊन. बोलता बोलताच पापड्या खाणं चालू आहे. भाऊ सॉरी पण हा एवढ्या पापड्या खाण्याबद्दल, काही बोलत नाही म्हणून आपण बी फायदा उचलून घ्यावा का रे, काही लोड नाही घ्यायचा. तर आमच्या मोहल्ल्यात झाला आहे jhagda, आता मी पाहायला चाललो, काय होते काय नाही माहित नाही. तर काय म्हणते आपल्या मोहल्ल्यातला jhagda मला व्हिडिओ मध्ये सांगत नाही कोणाला, फक्त झालाय jhagda आमच्या मुलाला, झालाय jhagda. आता लताबाई सांगणार आहे का झालं. चुकीला नाही.
बच्चों की लड़ाई में बड़े इन्वॉल्व.
हा, लहान पोट्ट्याचा jhagda आणि मोठ्याचा धिंगाणा. आता पाहून आमच्या मुलाच चालू आहे, धिंगाणा चालू आहे. आता मी काय बोल व्हिडिओ नाही टाकू शकत त्याचा, नाही तर ते मला मारायचे. होय, तुम्ही फक्त आनंद घ्या, आम्हाला आनंद घेऊ द्या.